नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रमेश नेटके यांना महात्मा फुले समाज रत्न पुरस्कार प्रदान. रदान NTV news Marathi च्या माध्यमातून दरवर्षी शाही पुरस्कार सोहळा आयोजित केला जातो. 23व्या वर्धापन दिनानिमित्त या वर्षालाही हा सोहळा अहिल्यानगर येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने या सोहळ्याचे प्रमुख होते. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती रामराजे शिंदे व प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री पोपटराव पवार, अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपजिल्हाधिकारी गणेश राठोड, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुभाष काकडे व दूरदर्शनचे वार्ताहर विकास भोसले, संपादक दैनिक माणदेश नगरी सोलापूर यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. NTV news मराठीचे मुख्य संपादक इक्बाल शेख, अब्रार शेख, रजत दायमा यांनी या सोहळ्याचे नियोजन केलेले होते. या सोहळ्यामध्ये लासूर येथील पत्रकार रमेश नेटके यांना त्यांच्या पत्रकारिता क्षेत्रांमध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा महात्मा फुले समाज रत्नभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांना मिळालेले या पुरस्काराबद्दल त्यांना अनेक जणांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. indianews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
परंतु आता अक्रेडिटेशनच एवढे झाले आणि आपल्या डिजिटल मीडियाचे ते एवढे प्रतिनिधी झाले आणि त्याच्यामुळं विधान भवनात गर्दी झाल्यामुळे काय.